वळईकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा. 6 जणांच्या तळ्यात चालू. सुंदर गाड्या जातात, सुंदर गाड्याच्या मध्ये सुंदर, अतिशय सुंदर आणि काशीने बाजी मारली का? मधल्याच रानात बोगदा पाडला आणि शेवटच्या क्षणाला डबल टॅप टाकला गोरेगावच्या काशीनं. पंचांचा निर्णय अंतिम. मारुती माने आणि सागर माने मुंबई पोलीस याच्यावर काशीनाथ गोरेगाव अंगीकरण ऑनलाईन 5000 रुपयाचं बक्षीस झालंय.
या ठिकाणी जे दातृत्व वीर आहेत मी त्यांना प्राचारण करतात, त्या सर्वांनी या ठिकाणी मंडपामध्ये यायचं आहे, स्टेजकडे यायचं आहे. या ठिकाणी संजय बबन काळेल सर्वलिंग ज्वेलर्सचे मालक यांनी या ठिकाणी यायचं आहे. तसेच भोजराज धर्मा काळेल शेठ Bhojling gold testing and refinery Mumbai यांनी या ठिकाणी स्टेजकडे यायचं आहे. नवनाथ विलास काळेल शेठ यांनी या ठिकाणी स्टेजकडे यायचं आहे. गजेंद्र भोजा काळेल यांनी या ठिकाणी स्टेजकडे यायचं आहे. त्याचप्रमाणे आकाश संताराम काळेल, संतोष काळे शेठ.
तुषार फौजी,